राम राम विद्यार्थी मित्रांनो, आजची संकल्पना एकदम सोप्या पद्धतीने सांगणार आहे. संयुक्त व्यंजन कशाला म्हणायचं आणि जोड अक्षर केव्हा म्हणायचं, लक्षात घ्या. संयुक्त व्यंजन क्ष आणि ज्ञ, जोड अक्षर क्ष आणि ज्ञ. जेव्हा पाय मोडलेले आहेत त्याचा अर्थ हे अपूर्ण, याच्यामध्ये स्वर नाही, तेव्हा याची फोड कशी करायची? क अधिक श बरोबर क्ष, म्हणजे हे आहे संयुक्त व्यंजन. ज्ञेची फोड द अधिक न अधिक य, याला काय म्हणा? संयुक्त व्यंजन. मग जोडाक्षर अक्षर होण्यासाठी त्याला स्वराची मदत घ्यावी लागते. मग कसं? क अधिक श अधिक अ, आता झालं हे जोडाक्षर. द अधिक न अधिक य अधिक अ, याला म्हणा जोडाक्षर. म्हणजे संयुक्त व्यंजन असताना त्याच्या स्वर नसतो आणि जोड अक्षर असताना त्याच्या स्वर असतो. अशीच नवनवीन माहिती हवी असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, फॉलो करा. जय हिंद, जय भारत, जय महाराष्ट्र.